आहे सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी क्रांतीसूर्य नामक दिनदर्शिकेचे प्रकाशन होत आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याला साक्षी मानून या ठिकाणी प्रकाशन करीत असताना सर्वांनी एक आवाहन केले की खऱ्या अर्थानं रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये दिनदर्शिका या अविभाज्य घटक आहे. आपण सर्वांनी हिंदू धर्मांचा पगडा सातत्यानं आपल्या डोक्यावरती पडावा यासाठी म्हणून रोज दिनदर्शिका, कालनिर्णय असेल, वेगवेगळ्या सनातनच्या दिनदर्शिका असतील, महालक्ष्मी असेल, असे कॅलेंडर आपल्या घरामध्ये सातत्य बहुजनांच्यामध्ये दिसून येतं. खरं तर बुद्ध दिनदर्शिकेचा प्रचार प्रसार फार मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आणि प्रत्येक घरामध्ये सातत्यानं रोजच्या घडीला आपली बुद्धिस्ट दिनदर्शिका, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये केलेले संपूर्ण कार्य, वेगवेगळ्या आपल्या सामाजिक स्व चळवळीतल्या नेत्यांचे पुण्यतिथ्या, जन्मदिवस याचा उल्लेख असतो. आणि रोजच्या तीनशे पासष्ट दिवसातील रोजच्या दिवशी बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चांगलं काम केलेलं आहे. कुठं गोलमेज परिषद असेल, महाडचा चौदारचा तळ्याचा सत्याग्रह असेल, अशा ज्या घटना आहेत ते सातत्यानं आपल्या नजरेसमोर राहिलं पाहिजे. आणि आपल्या डोक्यातून हिंदू धर्माचं किंवा सनातनांचं जो मूळ आहे ते निघून जावं एवढ्यासाठी ती दिनदर्शिकेची निर्मिती केली आहे. आज खऱ्या अर्थानं हा देश मनुवाद्यांच्या हातामध्ये पूर्णपणे ग्रासलेला आहे आणि ह्या देशाची घटना, संविधान धोक्यात आहे. अशा वेळेला प्रत्येक बुद्धिस्टाचं, प्रत्येक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे एक जबाबदारी आहे की बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं संपूर्ण जे कार्य आहे आपल्या नजरेसमोर राहण्याकरता आणि सातत्यानं याचा प्रभाव कायम समाजावरती राहावा एवढ्यासाठी रोजची दिनदर्शकाचं वाचन केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी सातारमधील नगरीमध्ये आमचे मित्र अनिल वीर, त्यानंतर वा वाघावकर, भंडारे साहेब, नितनवरे साहेब आणि माझे सहकारी मित्र या चळवळीतले, आंबेडकरी चळवळीतले अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे प्राध्यापक रवींद्र सोनवणे, माझे दुसरे मित्र सन्माननीय भारतीय बौद्ध महासभेचे पाटण तालुक्याचे अध्यक्ष रोकडे साहेब, या गोडोलीचे सावंत, या सर्वांनी या ठिकाणी या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित दाखवली. त्याबद्दल मी सर्वांचं मैत्रीपूर्ण त्यांना जय भीम करून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.